जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया खालील बदली वेळापत्रकानुसार होतील शिक्षकांच्या बदल्या. समजून घेऊया. शिक्षक बंधू भगिनींनो, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या सं बदल्याबाबतचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. तरी बदल्यासंदर्भातील वेळापत्रकाविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाने नुकतेच पत्र काढलेले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, तसेच मे Vinsys I T Services Private Limited, Pune. विषय आहे जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबतचे वेळापत्रक. महोदय, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठीचे सुधारित धोरण दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार तसेच यापूर्वी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरणानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबवण्यात येते. दोन. माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस वरील दिनांक पंचवीस दहा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान माननीय उच्च न्यायालयाने बदल्यासाठीचे ऑनलाईन पोर्टल हे संपूर्ण बदली प्रक्रियेदरम्यान संपूर्ण राज्यासाठी विहित वेळापत्रकानुसार कार्यान्वित असावे असे निर्देश दिलेले आहेत. तीन. तदन तदनुषंगाने आपणास असे कळवण्यात येते की यापुढे दरवर्षी राबवण्यात येणाऱ्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी सर्वसाधारणपणे संच मान्यतेची प्रक्रिया पूर्ण होऊन शाळांमधील शिक्षकांची संख्या निश्चित झाल्यानंतर संबंधित जिल्हा परिषदेने ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी आवश्यक माहितीची पूर्वतयारी करण्याची प्रक्रिया सुरू करावी. तसेच जिल्हा परिषदेने अवघड क्षेत्र घोषित अथवा घोषित क्षेत्र प्रसिद्ध करण्याची कारवाई करावी. चार. तदनंतर खालील वेळापत्रकानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यात यावी. अनुक्रमांक, बाब, दिनांक. एक. शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे, बदलीपात्र शिक्षक, बदली अधिकारप्राप्त शिक्षक इत्यादी याद्या व त्या अनुषंगाने प्राप्त आक्षेप यावर निर्णय घेणे. एक जानेवारीपासून तर अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत. दोन. समानीकरणाअंतर्गत रिक्त पदे तसेच बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे याबाबतची माहिती जिल्हा परिषदेने निश्चित करणे. एक मार्च ते एकतीस मार्च. तीन. बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून तो डाटा विन्सिस कंपनीस उपलब्ध करून देणे. एक एप्रिल ते वीस एप्रिल.
चार. टप्पा क्रमांक एक, शासन निर्णय दिनांक अठरा सात दोन हजार चोवीसमधील अनुक्रमांक चार चार पॉईंट एकमध्ये नमूद केल्यानुसार समानीकरणांतर्गत रिक्त पदे निश्चित करणे, एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल. पाच. टप्पा क्रमांक दोन, विशेष संवर्ग शिक्षक भाग एक, शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे, अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे. टप्पा क्रमांक तीन. सहा. विशेष संवर्ग भाग शिक्षक भाग दोन, शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे, चार मे ते नऊ मे. सात. टप्पा क्रमांक चार, बदली अधिकारप्राप्त शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे, दहा मे ते पंधरा मे. आठ. टप्पा क्रमांक पाच, बदलीस पात्र शिक्षकांच्या बदल्यासाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे, सोळा मे ते एकवीस मे. नऊ. टप्पा क्रमांक सहा, विस्थापित शिक्षकांसाठी बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे, बावीस मे ते सत्तावीस मे. दहा. टप्पा क्रमांक सात, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे, अठ्ठावीस मे ते एकतीस मे. अशा प्रकारे बदल्यांचे वेळापत्रक हे दहा टप्प्यामध्ये सात टप्प्यामध्ये असून त्याचे अनुक्रमांक दहा आहेत आणि सदर प्रक्रिया एक जानेवारीपासून सुरू होऊन ती एकतीस मेपर्यंत राबवण्यात येणार आहे. पाच. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्ती करणे याबाबतची कारवाई दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अंतिम करण्यात यावी. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही. सहा. सदर वेळापत्रक सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणण्याची जबाबदारी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांची राहील. उपरोक्त वेळापत्रकानुसार पोर्टल व्यवस्थितरित्या सुरू ठेवण्याबाबतची जबाबदारी मे वेन्सिस I T private limited, Pune यांची राहील. सात. तथापि एखाद्या वर्षी काही अपरिहार्य कारणास्तव बदली प्रक्रिया राबवणे शक्य नसल्यास व तसे शासनाने स्वतंत्रपणे कळविल्यास त्या विशिष्ट वर्षासाठी सदरचे वेळापत्रक लागू राहणार नाही. तसेच एखाद्या शिक्षकाने चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्याचे निदर्शनास आल्यास त्याच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारचे पत्र महाराष्ट्र शासन कार्यासीन अधिकारी यांनी काढलेले आहे. तरी जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया ज्यावेळेस सुरू होईल तर तो बदली प्रक्रियेचा दिनांक हा एक जानेवारीपासून तर शेवटचा अंतिम दिनांक एकतीस मेपर्यंत शासनाने बदल्या शासनाच्या विचाराधीन या वेळापत्रकानुसार बदल्या व्हाव्यात असे या वेळापत्रकानुसार करण्यात आलेले आहे. धन्यवाद.